नमस्कार खवय्ये मंडळी, मी ओंकार आणि तुम्ही पाहता आपला आवडता कट्टा ज्याचं नाव आहे खवय्ये कट्टा. मंडळी, आज आपण जी डिश बनवतोय, कोणती डिश बनवतोय याचा थंबनेल तर तुम्ही बघितलाच आहे, तरी सुद्धा आपण आज जी डिश बनवणार आहोत ती एक तिचा शाही अंदाज आहे, मसाल्यांची जादू आहे, मसाल्यांचा सुगंध, मसाल्यांच्या सुगंधाची जादू, ही अशा प्रकारे आपली आजची ही डिश आहे. सो मित्रांनो, आपण गप्पा गोष्टी करूया आणि मसाल्यांना तडका देऊया. तर आपण साहित्य बघूया आज काय काय घेतलं आपण HyderabadiChicken बनवण्यासाठी. तर सगळ्यात पहिला तर आपण इकडे घेतलेला आहे अर्धा किलो चिकन. त्यानंतर इकडे मी हिरवा मसाला घेतलेला आहे. आता या हिरवा मसाल्यामध्ये काय काय टाकलेलं आहे हे तुम्हाला मी जेव्हा आपण रेसिपी बनवताना हिरवा मसाला वापरू तेव्हा मी तुम्हाला सांगतो. पुढे आपण इथे घेतलेला एक 100 ग्राम दही, पुढे 2 कांदे चिरून घेतलेत बारीक, त्यानंतर इथे काजू आणि खोबऱ्याची पेस्ट, ओलं खोबरं याची पेस्ट करून घेतलेली आहे. पुढे आपण इथे बटर घेतलंय, हळद घेतलेली आहे, गरम मसाला, लाल तिखट, करी लीव्स म्हणजेच कढीपत्ता, पुढे थोडंसं तेल घेतलेलं आहे आपण, चिकन मसाला, अद्रक लसूण पेस्ट, कस्तुरी मेथी आणि इथे आपण काळं आणि सफेद मीठ हे दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. तर मंडळी, आपण साहित्य तर बघितलंय, पुढे आपण लगेच कृतीकडे वळूया आणि या रेसिपी मागचा जो इतिहास आहे तो जाणून घेऊया. मंडळी, आपण साहित्य बघितलं, पुढे कृतीकडे वळूया, पण तत्पूर्वी या रेसिपी बाबतचा एक छोटासा इतिहास आहे तो मी तुम्हाला सांगतो. या रेसिपीचा उगम हा प्रामुख्याने निजामांच्या वाड्यात, राजवाड्यामध्ये झाला. अरबी, तुर्की आणि दख्खनकडच्या मसाल्यांची जी जादू आहे, ज्या स्पायसेस आहेत ते एकत्र करून या रेसिपीचा उगम झाला. सो मंडळी, आपण ही जी रेसिपी बनवतो आहोत ही प्रामुख्याने मुघल दरबारांमध्ये बनवली जाणारी रेसिपी होती. हिरवा मसाल्याचं खूप जास्त प्रमाणात तिथे यूज होत होता. नंतर दख्खनकडचे आपले मसाले, स्पायसेस त्यांच्या सुगंधामुळे ही जी रेसिपी आहे तिचा उगम झाला. खूपशा अशा हैदराबादी रेसिपी आहे ज्यात आपले मसाले टाकून त्यांना एक अनोखाच दर्जा दिला गेला, त्यामुळे ही शाही एक अंदाज आला. त्यामध्ये दही आणि काजूची पेस्ट ही ॲड केली, त्यामुळे अजूनच एक क्रीमी टेक्स्चर मित्रांनो या रेसिपीला मिळतं. सो रेसिपी आपण लगेच बनवायला घेऊ. गॅस ऑन करतो इकडे आणि कढई ठेवूया याच्यावर.
मंडळी, कढई तापली की सर्वात प्रथम आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे बटर, मक्खन आपण यामध्ये घालणार आहोत. थोडासा गॅसची फ्लेम कमी करतो. हा संपूर्ण बटर मी यामध्ये घालतोय. त्यानंतर 2 चमचे तेल घालतोय. तेल मंडळी यासाठी की हे जे बटर आहे ते जळू नये म्हणून, नाहीतर ते बटर जळू शकतात, काळपट होऊ शकतं ते बटर. पुढे मंडळी बटर आणि तेल हे टाकल्यावर आपल्याला याच्यात टाकायचं आहे कांदा. 2 कांदे चिरून घेतलेत मंडळी मी. पुढे आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. चांगला बऱ्यापैकी कढीपत्ता घालायचा आहे. बघा मित्रांनो, कढीपत्ता आपण आधी सुद्धा घालू शकलो असतो, म्हणजे कांद्याच्या आधी, पण आपल्याला त्याला तडका द्यायचा नाहीये कढीपत्त्याचा. कांदा नंतर टाकला की त्याचा जो अरोमा आहे कढीपत्त्याचा तो अजून जास्त फुलून येतो, त्यामुळे आपण तो नंतर टाकलेला आहे. तर मंडळी, हा कांदा आपला पिंकिश झाला की पुढे आपल्याला इथे हे आपलं जे चिकन आहे ते टाकायचं आहे. आणि हे जो चिकन आहे आणि कांदा हा आपल्याला हा एकजीव करायचा आहे. आणि पुढे आपण टाकतो आहोत आले लसूण पेस्ट. एक 2.5 चमचे मी आले लसूणची पेस्ट टाकली आहे. तर मंडळी, ही आले लसूण पेस्ट आपण जी टाकली आहे त्यानंतर हे पूर्ण चिकन आपल्याला एकजीव करायचं आहे.
आणि हे थोडा वेळ आपण हे असंच ठेवून देऊ आणि हे आपण वाफेवर शिजून देऊया. त्यासाठी मी यावर एक ताटली ठेवतो. तर मंडळी एक 2 ते 3 मिनिटं आपण हे वाफेवर ठेवलेलं होतं. सुंदर अशी वाफ आली आहे. जेवढं चिकन वाफेवर शिजेल तेवढं ते एकदम रुचकर लागतं. पुढे आपण यामध्ये हळद टाकायची. हळद ही मी कलरसाठी टाकतोय, त्यामुळे थोडी जास्तच घेतो आणि हे मिक्स करतो. खूप सुंदर असा हळदीमुळे कलर आलेला आहे. त्यानंतर मंडळी आपण इथे टाकणार आहोत ही काजू आणि खोबऱ्याची पेस्ट. संपूर्ण घेतोय मी 1 वाटी. त्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे दही. एक 100 ग्राम दही घेतलं होतं मंडळी. मंडळी तुम्ही बघू शकता किती क्रीमी हा टेक्स्चर आलेला आहे. त्यानंतर मंडळी आपण यात टाकत आहोत आपली ही हिरवी पेस्ट. हिरवी पेस्ट मंडळी मी ही जी बनवली आहे, याचं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला बोललो होतो सांगणार आहे म्हणून. सगळ्यात पहिलं तर मी 4 ते 5 मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या. पुढे मी कोथिंबीर घेतलं, थोडासा पुदिना घेतला, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडासा अद्रकचा तुकडा आणि पुढे 7 ते 8 काजू घेतले. आणि आपले जे इंडियन स्पायसेस आहेत म्हणजे दालचिनी असेल, आपलं चक्रीफूल, मोठी इलायची, लहान इलायची, दगडफूल, अशा प्रकारे जे तुम्हाला इंडियन स्पायसेस मिळेल, तुमच्या घरी अवेलेबल असेल तर तुम्ही ते टाकायचे. त्यामुळे सुंदर असा सुगंध येतो. आत्ताच तुम्ही बघू शकता की सुंदर असा स्टेक्चर पण आलेला आहे आणि सुंदर असा सुगंध पण आलेला आहे.
यानंतर मंडळी आपण यात टाकत आहोत चिकन मसाला, जो बाजारात चिकन मसाला मिळतो सहजासहजी, एक संपूर्णच टाकतो मी, त्याशिवाय टेस्ट नाही येणार. पुढे आपण लाल तिखट चवीनुसार, ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे जी बाजारात सहजासहजी उपलब्ध होते. त्यानंतर थोडासा गरम मसाला. मंडळी हे आपण आता थोडं शिजून द्यायचं वाफेवर, परत यावर मी डिश ठेवतो आणि मीठ जे आहे हे आपल्याला नंतर घालायचं आहे. एक 5 ते 6-7 मिनिटं आपण ही आपण वाफेवर शिजून देऊया. त्यानंतर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत आणि आपली रेसिपी तयार असेल. मंडळी आपण हे जे चिकन आहे ते परफेक्ट कुक केलेलं, परफेक्ट शिजवलेलं आहे आणि यामध्ये आपण सर्वात शेवटी हे मीठ घालणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये काळं मीठ आणि सफेद मीठ हे दोन्ही मी मिक्स केलेलं आहे. ही जी कस्तुरी मेथी आहे ही शेवटी भुरभुरायची आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपण हिला असंच शिजवून देणार आहे. मीठ एकदा एकजीव झालं की त्यानंतर आपण लगेच प्लेटिंग करून घेऊ. तर मंडळी अशा प्रकारे आपली ही HyderabadiChicken ची रेसिपी बनवून तयार आहे. यावर मी हे जे बटर आहे हे आपण टाकूया आणि मंडळी आपण टेस्ट करूया. त्यासाठी माझ्याकडे भाकऱ्यासुद्धा आहेत. सो कसं झालंय, कशी रेसिपी बनली आहे ही मी तुम्हाला सांगतो.
मस्तपैकी गरम गरम भाकऱ्या. यासोबत मंडळी आपण नान, रोटी किंवा चपाती सुद्धा खाऊ शकतो. आज आमच्या घरी भाकऱ्या आहेत त्यामुळे खूपच मंडळी सुंदर अशी रेसिपी झाली आहे. ग्रेव्ही ही खूपच उत्तम अशी झाली आहे आणि चिकन पण जे आहे ते खूप छान असं शिजलेलं आहे. तर मंडळी अशा प्रकारे ही आपली हैदराबादी चिकनची रेसिपी बनवून तयार झाली आहे. टेस्ट पण केली, खूपच सुंदर अशी रेसिपी झाली आहे. चिकन हे उत्तम प्रकारे शिजलेलं आहे. जे आपले इंडियन स्पायसेस आहेत त्यांचा अरोमा प्लस टेस्ट खूपच उत्तम अशी येते. आपण जो काजू आणि खोबरं, ओलं खोबरं याची जी आपण पेस्ट बनवली होती तिचा क्रीमी असा टेक्स्चर आलेला आहे. खूपच उत्तम अशी रेसिपी बनली आहे मंडळी. तुम्ही देखील तुमच्या घरी ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं खवय्ये कट्टा यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.